रोटी घाटामध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा मोठ्या थाटामध्ये रोटी घाट चढत आहे. या ठिकाणी फुगडी खेळून वारकरी पळून हा घाट पार करतात. ते दृश्य आपण आज पाहणार आहोत. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा रोटी घाटामध्ये आहे आणि या रोटी घाटातून सर्व वारकरी बांधव फुगडी खेळून मोठ्या आनंदाने पळत हा घाट पार करत असतात. माऊली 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 रामकृष्ण हरी. रोटी घाटामध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा घाटातून प्रवास करत असताना या वारकरी मोठ्या आनंदाने जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा रोटी घाटातून पुढे वाटचाल करत आहे. जय हरी माऊली, जय हरी. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा रोटी घाटामध्ये घाट चढत असताना मोठ्या आनंदाने हा दिंडी सोहळा पार करत आहेत. या ठिकाणी सर्व दिंड्या हा घाट पार करत असताना फुगडी खेळून या ठिकाणी हरिनामाचा गजर करत हा पळत घाट पार करण्याचा प्रयत्न केला जात आहे. माऊली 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 माऊली. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा रोटी घाटातून पार करत असताना मोठ्या आनंदाने हा वारकरी समाज हरिनामाचा गजर करत या रोटी घाटातून पुढे प्रवास करत असतो. या ठिकाणी सर्व वारकरी फुगडी खेळून आणि हरिनामाच्या गजरामध्ये प्रवास करत असताना पळत प्रवास केला जातो. रामकृष्ण हरी. माऊली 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 माऊली. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा रोटी घाटामध्ये घाट चढत असताना हा दृश्य पाहण्यासाठी आपण सगळे इथे आतुर झालेला असतो आणि सर्व हा प्रवास करून आलेला वारकरी बांधव या ठिकाणी घाट चढत असताना फुगडी खेळून, नाचून, गाऊन नामस्मरणामध्ये, हरिनामाचे नामस्मरणामध्ये घाट पार करत असतो. माऊली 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 माऊली. रामकृष्ण हरी.